नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन श्रीमद दासबोध. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक चौथा, नवविधा भक्तिनाम. समास पहिला, श्रवण भक्ती निरूपण नाम. श्रीराम समर्थ. जय जय जी गणनाथा, तू विद्या वैभवे समर्था, अध्यात्मविद्येच्या परमार्था मज बोलवावे. नमु शारदा वेद जननी, सकळ सिद्धी जयचेनी, मानस प्रवर्तले मननी स्फूर्ती रूपे. आता आठवू सद्गुरु, जो पराचाही परू, जयाचेनी ज्ञान विचारू कळो लागे. श्रोतेन पुसिले बरवे, भगवत भजन कैसे करावे, म्हणोनी बोलिले स्वभावे ग्रंथांतरी. सावध म्हण सावध होऊन श्रोतेजन, ऐका नवविधा भजन, सत्शास्त्री बोलिले पावन होईजे येणे. श्लोक. श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम अर्चनं वंदनं दास्यं सख्यमात्मनिवेदनम. श्रवण कीर्तन विष्णू स्मरण पादसेवन अर्चन वंदन दास्य सख्य आत्मनिवेदन ऐसे हे नवविधा. नवविधा भजन बोलिले तेची पुढे प्रांजळ केले. श्रोती अवधान दिधले पाहिजे आता. प्रथम भजन ऐसे जाण, हरिकथा पुराण श्रवण, नाना अध्यात्म निरूपण ऐकत जावे. कर्ममार्ग उपासना मार्ग ज्ञानमार्ग सिद्धांत मार्ग योगमार्ग वैराग्य मार्ग ऐकत जावे. नाना व्रतांचे महिमे, नाना तीर्थांचे महिमे, नाना दानांचे महिमे ऐकत जावे. नाना महात्मे नाना स्थाने, नाना मंत्र नाना साधने, नाना तपे पुरश्चरणे ऐकत जावी. दुग्धहारी निराहारी, फळाहारी पर्णाहारी, तृणाहारी नानाहारी कैसे ते ऐकावे. उष्णवास जळवास शीतवास आरण्यवास, भूगर्भ आणि आकाशवास कैसे ते ऐकावे. जपी तपी तामस योगी नाना निग्रह हठयोगी शाक्त आगम अघोर योगी कैसे ते ऐकावे. नाना मुद्रा नाना आसने नाना देखणी लक्षस्थाने पिंडज्ञाने तत्त्वज्ञाने कैसे कैसी ते ऐकावी. नाना पिडा पिंडांची रचना नाना भूगोल रचना नाना सृष्टीची रचना कैसी ते ऐकावी. चंद्र सूर्य तारा मंडळे ग्रहमंडळे मेघमंडळे एकवीस स्वर्गे सप्त पाताळे कैसी ती ऐकावी. ब्रह्मा विष्णू महेश स्थाने इंद्रदेव ऋषी स्थाने वायो वरुण कुबेर स्थाने कैसी ते ऐकावी. नवखंडे चौदा भुवने अष्टदिक्पाळांची स्थाने नाना वने उपवने गहने कैसी ते ऐकावी. गणगंधर्व विद्याधर यक्ष किन्नर नारद तुंबर अष्टनायका संगीत विचार कैसा तो ऐकावा. रागज्ञान ताळज्ञान नृत्यज्ञान वाद्यज्ञान अमृतवेळ प्रसंगज्ञान कैसे ते ऐकावे. चौदा विद्या चौसष्टी कळा सामुद्रिक लक्षणे सकळ कळा बत्तीस लक्षणे नाना कळा कैशा त्या ऐकाव्या. मंत्रमोहरे तोटके सिद्धी नाना वल्ली नाना औषधी धातू रसायन बुद्धी नाडी ज्ञाने ऐकावी. कोण्या दोषे कोण रोग कोणा रोगास कोण प्रयोग कोण्या प्रयोगास कोण योग साधे तो ऐकावा. रव रवरवादी कुंभपाक नाना यातना येमलोक सुखदुःखादी स्वर्ग नरक कैसा तो ऐकावा. कैशा नवविधा भक्ती कैशा चतुर्विधा मुक्ती कैसी पाविजे उत्तम गती ऐसे हे ऐकावे. पिंड ब्रह्मांडाची रचना नाना तत्व विवंचना सारासार विचारणा कैसी ते ऐकावी. सायोज्यता मुक्ती कैसी होते कैसे पाविजे मोक्षाते. या कारणे नाना मते शोधित जावी.
वेदशास्त्रे आणि पुराणे महावाक्यांची विवरणे तनुचतुष्टयनिर्शने कैसी ते ऐकावी. ऐसे हे अवघेची ऐकावे परंतु सार शोधून घ्यावे. असार ते जाणोनी त्यागावे या नाव श्रवण भक्ती. सगुणांची चरित्रे ऐकावी का ते निर्गुण अध्यात्मे शोधावी. श्रवण भक्तींची जाणावी लक्षणे ऐसी. सगुण देवांची चरित्रे निर्गुणांची तत्वे यंत्रे हे दोन्ही परमपवित्रे ऐकत जावी. जयंत्या उपोषणे नाना साधने मंत्रयंत्र जप ध्याने कीर्ती स्तुती स्तवने भजने नाना विधे ऐकावी. ऐसे श्रवण सगुणांचे अध्यात्म निरूपण निर्गुणाचे विभक्ती सांडून भक्तींचे मूळ शोधावे. श्रवण भक्तींचे निरूपण निरोपिले असे जाण. पुढे कीर्तन भजनांचे लक्षण बोलिले असे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे श्रवणभक्तिनिरूपणनाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.